नमस्कार, मी प्रशांत देशमुख. शिवाजी महाराज जेव्हा सुरतेवर आक्रमण करून गेले, सुरतेवर छापा टाकण्यासाठी गेले किंवा सुरत लुटीसाठी गेले, तेव्हा बाकीच्या गोष्टी तर घडल्या, तो वृत्तांत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण या लुटीच्या दरम्यान काही गमती जमती घडलेल्या आहेत, काही किस्से आहेत आणि ते सुरत लुटीतले किस्से आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, surat शहर कुठे होतं तर समुद्राच्या, म्हणजे surat हे बंदर आहे, सुरतेपासून समुद्र जवळ आहे, त्यामुळे परदेशातून येणारे काही व्यापारी असतील किंवा इतर कोणी असतील ते समुद्र मार्गे जर आले तर पहिल्यांदा सुरतेत यायचे. आता बघा गंमत कशी झालेली आहे. एक ॲबेसिनियाचा वकील आहे ज्याला दिल्लीच्या बादशहाला एक नजराणा देण्यासाठी, म्हणजे त्यांचा जो हबशी राजा आहे त्याच्याकडून आलेला नजराणा तो वकील, ॲबेसिनियाचा वकील, तो नजराणा घेऊन दिल्लीला चालला होता आणि तो सुरतेत आला. सुरतेत आल्यानंतर त्यानं काय विचार केला की त्या दिवशी तो त्या सराईमध्ये, सराई म्हणजे धर्मशाळा, त्या धर्मशाळेत तो राहणार होता आणि बस सकाळ झाली की दुसऱ्या दिवशी निघून तो दिल्लीकडे रवाना होणार होता. पण ज्या दिवशी तो रवाना होणार होता नेमकी त्याच दिवशी शिवाजी महाराज सुरतेत दाखल झाले आणि मग सुरतेत ही सगळी पळापळ होती. मग हा ॲबेसिनियाचा वकील कुठे आला की इनायत खान, ज्या ठिकाणी त्या इनायत खान नावाचा जो सुभेदार की जो तो किल्ल्यामध्ये होता आणि तिथे अनेक व्यापारी जमले होते की आम्हाला किल्ल्यात घ्या. तसंच हा ॲबेसिनियाचा वकील आला आणि त्या सुभेदाराला म्हणजे इनायत खानाला सांगू लागला की मला आतमध्ये घ्या. आता विचार करा, खरं तर मोगलांची असलेली surat, बरं हा मोगलांच्या बादशहाला नजराणा घेऊन चालला होता, पण त्या इनायत खानानं याच्याकडे सुद्धा पैशाची मागणी केली की जर तू पैसे the less तरच तुला आतमध्ये घेईल. याच्याकडे काही पैसे नव्हते. तो तसाच त्या सुरतेच्या किल्ल्याच्या तिथून पळत पळत परत आला आणि त्या सराईमध्ये दाखल झाला, त्या धर्मशाळेत थांबला. पण या दरम्यान suratloot चालू असताना तो ॲबेसिनियाचा वकील मराठ्यांच्या हाती सापडला आणि मराठे त्याला घेऊन शिवाजी महाराजांच्या समोर आले. आता तो ॲबेसिनियाचा वकील बघतोय की राजांच्या समोर सोने, चांदी, मोते, हिरे या सगळ्याचा ढीग पडलाय आणि आता त्याला असं जाणवायला लागलं की अरे, ज्याला आपण मोगलांचा बादशाह समजतोय त्याच्या इलाक्यामध्ये, त्याच्या राज्यामध्ये, त्याची जी surat आहे त्याच्या सुरतेत 150 कोसावरून मराठी मुलखातून एक राजा येतोय आणि हिंदुस्थानच्या बादशहाची surat लुटतोय. मग तो जो राजा आहे त्याचा वकूब किती असेल? तो निश्चित औरंगजेबापेक्षा भारी असेल.
याची खात्री त्या अबिसिनियाच्या वकिलाला पटते. मग तो काय करतो माहितीये? जो नजराणा त्यानं औरंगजेबाला देण्यासाठी आणलेला असतो तो शिवाजी महाराजांना विनंती करतो की मला माझ्या सराईमधून म्हणजे त्या धर्मशाळेतून जाऊन येऊ द्या. हा पळत पळत धर्मशाळेत जातो, जो नजराणा औरंगजेबासाठी द्यायला आणलेला असतो तो नजराणा घेऊन येतो आणि तोच नजराणा शिवाजी महाराजांना देतो. याचा अर्थच असा आहे की कागदावर त्याच्या हापसी राजाच्या दृष्टीनं हिंदुस्थानचा बादशहा हा कागदावर औरंगजेब असला तरी त्या अबिसिनियाच्या वकिलानं जे कालपासनं पाहिलं आणि त्यानं जो अंदाज केला त्याच्या मनामध्ये शिवाजी राजा हा औरंगजेबापेक्षाही महापराक्रमी आणि वरच्या दर्जाचा ठरला होता. म्हणून औरंगजेबाला द्यायला आणलेला नजराणा तो शिवाजी राजांना देतो. मला तर पुढे याची गंमत म्हणजे आता हे आपल्याला माहित नाही की काय झालं असेल, पण हा अबिसिनियाचा वकील जेव्हा परत गेला असेल, कारण आता तो परतच जाणार, तो दिल्लीच्या बादशहाकडे जाऊन करणार काय? नजराणा तर शिवाजी महाराजांना दिला, औरंगजेबाला असं सांगता येणार नाही की तुमचा नजराणा देऊन टाकला. आता तो जाणार परत कुठे? हापशी राजाकडे. आणि त्या राजाला त्यानं काय सांगितलं माहित नाही, पण निश्चितपणे असं सांगितलं असेल की तुमच्या दृष्टीनं हिंदुस्थानचा बादशहा औरंगजेब असला तरी त्याच्यापेक्षाही औरंगजेबाला आव्हान देऊ शकेल असा राजा मराठी मुलखातला तयार होतोय आणि तो राजा आहे छत्रपती शिवाजी महाराज. मंडळी, हा किस्सा सुरतेच्या लुटीच्या वेळेस घडलेला आहे. अजून तुम्हाला सांगतो काय काय असं गमतीशीर आहे बरं का. म्हणजे या जरा मी तुमच्या समोर हे सगळं का ठेवतोय तर या जरा वेगळ्या गोष्टी आहेत नेहमीपेक्षा. आता बघा, दुसरा एक किस्सा एका त्या इंग्रजी anthani_smith बद्दल आहे. तो anthani_smith स्वालीगोदीवरून त्यांच्या वखारीकडे चालला होता आणि मध्ये वाटेत तो मराठ्यांच्या ताब्यात सापडलाय. मराठे त्याला उचलतात आणि कैदी म्हणून शिवाजी राजांकडे आणतात. जेव्हा शिवाजी राजांकडे त्याला आणलं जातं तेव्हा तिथली अवस्था काय असते, राजांनी काही व्यापाऱ्यांना कैदी म्हणून आणलेलं असतं. त्याचं कारण तुम्हाला सांगतो का, बहिर्जी नायकांनी खडानखडा सुरतेची माहिती काढलेली होती, त्यामुळे त्यांच्याकडे कागदच तयार होता की कुठल्या व्यापाऱ्याकडे कुठली धनसंपत्ती आहे याची पक्की माहिती होती आणि बहिर्जींची माहिती कधी चुकत नव्हती. त्यामुळे काही व्यापारी असे आहेत की राजांनी त्यांना खंडणी द्यायला सांगितल्यावर देखील असा आव आणत होते की आम्ही गरीब आहोत, आमच्याकडे खंडणीच नाही द्यायला, आम्ही दरिद्री आहोत. आणि राजांना याचा ताळमेळ लागेना, असलेल्या कागदावर यांचं नाव आहे आणि हे मात्र तोंडानं गरीब आहे असं म्हणतायत, याचा अर्थ खोटं बोलतायत. त्यामुळे राजांना त्यांच्यासाठी साम दाम दंड भेद नीती या सगळ्याचा उपयोग करावा लागत होता. असं म्हणतात ना, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही आणि ते काम राजांचं चालू होतं. त्याच दरम्यान त्या anthani_smithला आणलं जातं आणि त्याच ठिकाणी राजे आदेश देतात त्या ठिकाणी की याचाही हात तोडला जावा. त्यावेळेस तो anthani_smith धैर्यानं राजांना म्हणतो की माझा हात तोडण्यापेक्षा आपण जर माझी गर्दन मारलीत, म्हणजे माझं मस्तक छाटलं, तर खरंच माझ्यावर उपकार होतील. बघा किती धैर्य आहे त्याचं की तो म्हणतोय हात तोडू नका, त्यापेक्षा माझी गर्दन मारा. शिवाजी राजांनाही त्याचं धाडसाचं कौतुक वाटतं. शिवाजी राजे आपल्या सेवकाला सांगतात, याच्या डोक्यावरची टोपी उतरवा खाली, म्हणजे त्या anthani_smithच्या याच्या डोक्यावरची टोपी खाली उतरवा आणि याची गर्दन मारा. असं म्हटल्याबरोबर तो anthani_smithची टोपी उतरवली जाते. हा anthani_smith असा गुडघ्यावर समोर बसतो, डोळे मिटतो आणि ओठांनी काहीतरी पुटपुटत असतो. तो शांतपणे प्रार्थना करत असतो, आत्ता तलवार पडेल आपल्या मानेवर. या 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 गोष्टीकडे त्याची भीती वाटू नये आणि आपला तर शेवटचंच काहीच क्षण आपले आहेत म्हणून तो प्रार्थना करतोय. तिकडे तलवार घेऊन सेवक तयार आहे. त्या anthani_smithचे डोळे मिटलेले आहेत, त्याची प्रार्थना चालू आहे, सेवकाची तलवार उचलली गेलेली आहे आणि राजांनी फक्त हातानच त्या सेवकाला इशारा केलाय की थांब, हातानच. तो थांबलाय. anthani_smithचं डोळे बंद आहे, ओठांनी पुटपुटणं चालू आहे. आता तो वाट बघतोय, आत्ता तलवार पडेल, मग तलवार पडेल, पण अजून काही तलवारीचा घाव मानेवर पडत नाही. असं म्हटल्यानंतर तो काही वेळानं डोळे उघडतो आणि समोर बघतो तर शिवाजी महाराज त्याच्याकडे बघून स्मितहास्य करतायत आणि त्याला सांगतायत की तुला जीवदान दिलंय. आपल्या सेवकाला सांगतायत की याला जीवदान दिलंय, फक्त तो आपल्याकडे काही दिवस कैदी म्हणून राहील. आणि मग त्याच्याकडे काही खंडणी मागितली जाते. तेव्हा एक आर्मेनियन कैदी असतो. बरं, तो anthani_smith तुम्हाला सांगतो अगदी साध्या आणि गबाळ्या दरिद्री वेशात असतो. तो आर्मेनियन व्यापारी सुद्धा राजांना सांगतो की हा जो आहे anthani_smith हा अगदी गरीब माणूस आहे, हा काही इतका श्रीमंत नाही तुम्हाला काही खंडणी द्यावी इतकी. मग तरी राजे त्याला म्हणतात की 300-350 रुपये काहीतरी खंडणी ठरते, अगदी कमी. आणि मग तेवढ्यावर ती खंडणी घेऊन त्याला जीवदान दिलं जातं. मंडळी बघा, कधी कधी काय असतं की तुमचा गबाळा वेश गबाळा वेश हा सुद्धा तुम्हाला उपकारक ठरू शकतो, फायदेशीर ठरू शकतो. याच्या गबाळ्या वेशावरनं तो दरिद्री आहे, गरीब आहे, याच्याकडे पैसे नाहीत याची खात्री राजांनाही पटली. मग राजांनी त्याचा थोडा चांगला उपयोग असा करून घेतला की त्याच्याच इंग्रजांच्या वखारीमध्ये त्याच्याजवळ निरोप पाठवून दिला. म्हणजे यातलं काय वैशिष्ट्य आहे की ज्याचा हात तुटला जाणार होता तो हिंमत करतो बोलायची की मला पूर्णपणे ठार मारलं जावं, गर्दन मारली जावी, अशी हिंमत करतो आणि स्वतःचा जीव तर वाचवतोच पण हात देखील वाचवतो. म्हणजे कधी कधी आपण जीव पणाला लावतो त्यावेळेस नशीब देखील आपल्याला साथ देतं. धाडस, पराक्रम, धैर्य हे जर आपण योग्य वेळी दाखवलं तर मला असं वाटतं नशिबाची ही साथ मिळते, निसर्गाची मिळते, दैवाची मिळते, परमेश्वराची मिळते, जी कोणती शक्ती आहे त्या शक्तीची मिळते. हा दुसरा किस्सा. आणि आता एक शेवटचा म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये जो एक शेवटचा किस्सा घेणार आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. तो किस्सा आहे एक वेगळ्या पद्धतीचा. बघा, शिवाजी महाराज जेव्हा सुरतेमध्ये आले तेव्हा इंग्रजांकडे पत्र घेऊन कुडतोजी गुजर म्हणजे प्रतापराव गुजर जी एक तुकडी इंग्रजांना पत्र घेऊन पाठवलेली असते आणि त्यांच्या सोबत कुडतोजींच्या सोबत बहिर्जी नायकालाही पाठवलेलं असतं. आता बघा, त्याच्या पूर्वीची अवस्था कशी आहे की बहिर्जी नाईक सुरतेत कित्येक दिवस राहिलेत, कित्येक महिने राहिलेत, वेगवेगळे वेश केलेत, कुणी भिकाऱ्याचा वेश केलाय, बहिर्जी नायकांच्या पथकातल्या माणसांनी वेगवेगळ्या पद्धतीचे वेश केलेत, कोणाकडे घाण्यावर कुणी तिथे कामाला राहिलेला आहे. हा जो मी आत्ता किस्सा तुम्हाला सांगतोय तो एका कादंबरीत मी वाचलाय. गंमत अशी आहे की कुडतोजी गुजर त्यांची एक तुकडी आणि त्यांच्यासोबत बहिर्जी नाईक यांना कुठे पाठवलेलं असतं? पत्र घेऊन राजांचं, कुणाकडे? इंग्रजांकडे. हे इंग्रजांकडे जातात, त्यांचा जो प्रेसिडेंट जॉर्ज ऑक्झेंडेन असतो त्याला ते पत्र देतात आणि सांगतात की राजांना 3 लक्ष खंडणी द्या, राजे काही तुम्हाला हात लावणार नाही, तुमच्याशी काही वैर नाही, बाकीच्या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. आता याच्यातली मुख्य गोष्ट मला कुठली सांगायची, त्या जॉर्ज ऑक्झेंडनचं लक्ष कुडतोजी गुजरांच्या म्हणजे प्रतापराव गुजरांच्या सोबत असणाऱ्या त्या बहिर्जी नायकांच्या चेहऱ्याकडे जातो. मघापासून जॉर्ज ऑक्झेंडन बऱ्याच वेळा त्या बहिर्जी नायकांकडे पाहत होता. त्याला काहीतरी वाटत होतं की या व्यक्तीला कुठेतरी पाहिलंय पाहिलंय पाहिलंय, आणि मग त्याला आठवतं की अरे सुरतेमध्ये बाबुलच्या छपरीजवळ जो एक भिकारी गेले 3-4 महिन्यापासून आपल्याला दिसत होता, अगदी दरिद्री वेशातला, दाढी वाढवलेला, की ज्याच्याकडे पाहिल्यानंतर कुणालाही दया यावी आणि कुणीही त्याला भीक घालावी असा जो चेहरा आहे तो गेल्या 3-4 महिन्यात अख्ख्या सुरतेला माहीत झाला होता. आणि तो चेहरा आणि हा जो कुडतोजी गुजरांबरोबर आलेला राजांचा माणूस आहे, हा चेहरा, हे दोन्ही चेहरे जुळतायत. मंडळी, तो बाबुलच्या छपरीवर असलेला जो भिकारी होता तो दुसरा तिसरा कोणी नव्हता, ते आपले बहिर्जी नाईकच होते. बहिर्जी नाईकांनी त्या सुरतेच्या लुटीमध्ये भिकाऱ्याच्या वेशात ते अख्ख्या सुरतेत फिरलेत. काय काय सोंग ढोंग केली असतील. तो जॉर्ज ऑक्झेंडन डोक्याला ताण देतोय की अरे तो बाबुलच्या छपरीवरचा भिकारी अख्खी surat ज्याला ओळखते आणि आताच मध्ये काही आठवडाभरापूर्वी, काही दिवसांपूर्वी तो नाहीसा झालाय, दिसत नाही कुठे, त्याला वाटलं असेल कदाचित मेला की काय. आणि त्याचा चेहरा आणि या कुडतोजी गुजरांबरोबर आलेल्या माणसाचा चेहरा अगदी सारखा आहे. तेव्हा त्याला इंग्रज येतो, हुशार आहे, तेव्हा त्याला कळलं असेल की शिवाजी महाराजांची गुप्तचर यंत्रणा किती सक्षम आहे आणि हा शिवाजी महाराजांचा गुप्तहेर असावा. मंडळी, बहिर्जी नाईक यांच्यासारखा गुप्तहेर आणि गुप्तहेर संघटनेचा प्रमुख राजांना लाभला आणि तो इतका गुप्त आहे, इतका गुप्त आहे की त्यांच्या नोंदीही आपल्याला सापडत नाहीत. पण काही सापडल्या तर निश्चितपणे आपण बहिर्जी नायकांवर सुद्धा एक एपिसोड करूया. आज हे तीन किस्से तुम्हाला surat लुटीतले एक वेगळे किस्से म्हणून तुमच्या समोर ठेवले. परत भेटत राहूच. आम्ही सांगितलेल्या या किस्स्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये तुम्ही जरूर लिहा. आमचं हे जे प्रशांत देशमुख महाराष्ट्र देश आहे जे यूट्यूब चॅनल आहे त्याला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. काही सूचना असतील त्याही सूचना तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा. तुम्हाला शिवाजी राजांच्या चरित्राविषयी अजून कोणते भाग ऐकावेसे वाटत असतील तेही तुम्ही सांगितलं तरी चालेल. तुमच्या काही सूचना असतील, तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला कशाविषयी जाणून घ्यावं असं वाटत असेल किंवा कोणत्या भागाविषयी आपण एखादा एपिसोड करावा असं वाटत असेल तरी तेही तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्याशी संपर्क साधता यावा यासाठी मोबाईल नंबर देऊन ठेवतोय. प्रशांत देशमुख, 98 22 650 280, 98 22 650 280. जय शिवराय.